अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथील तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना व विविध वृद्धापकाळ योजनेस पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना आता तहसील कार्यालयाचे हेलपाटे मारण्याची आवश्यकता नाही, कारण एका बारकोडवर स्कॅन करून प्रत्येक महिन्याच्या निवड तथा पात्र लाभार्थ्यांची यादी पाहता येणार आहे. श्रीरामपूर तालुक्याचे तहसीलदार मिलिंद वाघ, नायब तहसीलदार दत्तात्रय शेकटकर, सहाय्यक महसूल अधिकारी निर्मला नाईक व तंत्र सहाय्यक रज्जाक बागवान यांच्या सहकार्याने वरील नाविन्यपूर्ण संकल्पना अस्तित्वात आली आहे. यामुळे प्रत्येक महिन्यातील पात्र लाभार्थ्यांची यादी बारकोडच्या व व्हॉट्सअपच्या माध्यमातून घरबसल्या पाहायला मिळणार आहे. यापूर्वी पात्र लाभार्थ्यांची यादी पाहण्यासाठी तहसील कार्यालयाचे हेलपाटे मारावे लागत होते, तर काही एजंट वयोवृद्ध नागरिकांना लुबाडत देखील होते. प्रवासाचा त्रास, आर्थिक भुर्दंड यांना ब्रेक लागणार आहे. तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकाला सदर बारकोड डाउनलोड करून यादी पाहता येणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात सुरू झालेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे परिसरातील नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे. तालुक्यातील पात्र लाभार्थ्यांनी सदर उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन तहसीलदार मिलिंद वाघ यांनी केलंय. जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी तथा प्रांताधिकारी यांच्या सहकार्याने भविष्यात देखील तालुक्यातील नागरिकांसाठी अशा विविध नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन येऊ असे आश्वासन नागरिकांना तहसीलदार मिलिंद वाघ यांनी दिलंय. काय म्हणाले तहसीलदार या उपक्रमाविषयी पाहूयात.
नमस्कार, मी मिलिंद कुमार वाघ, तहसीलदार श्रीरामपूर. आपल्या सर्वांना माहिती देऊ इच्छितो की संजय गांधी योजनेमध्ये संजय गांधीची शाखा आहे, त्याच्यामध्ये ज्या दर महिन्याला आपल्या बैठका होतात त्याची जी यादी पूर्वी प्रसिद्ध व्हायची ती आपण नोटीस बोर्डला लावत असायचो. परंतु आता आपल्याला माहीत असेल की QR code जो आहे त्याचा वापर करून आपण ह्या ज्या दर महिन्याच्या ज्या याद्या आहेत त्या QR कोडने आपण प्रसिद्ध करीत आहोत, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला तहसील ऑफिसमध्ये येण्याची आवश्यकता नाही. एकतर जे लाभार्थी आहेत ते वयोवृद्ध असतात आणि त्यांना ते तहसील ऑफिसमध्ये येऊन आपलं नाव पात्र आहे किंवा अपात्र आहे हे पाहायला वेळ द्यावा लागतो, त्यांना ट्रॅव्हल करावं लागतं. आता त्याची आवश्यकता नाही. या QR कोडमुळे प्रत्येक गावामध्ये आपल्याला व्हॉट्सअपच्याद्वारे ही यादी आपल्याला तपासता येणार आहे, बघता येणार आहे आणि जेणेकरून आपलं नाव पात्र यादीमध्ये किंवा अपात्र यादीत आहे हे आपल्याला कळणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा जो येण्या जाण्याचा खर्च आहे तोही आपला वाचणार आहे, वेळ वाचणार आहे आणि सर्व जे गावातले लाभार्थी आहेत त्याच्या व्यतिरिक्त इतरांनाही या यादी आपल्याला बघता येणार आहे. जर चुकीचा कोणी लाभार्थी आपल्याला इथे दिसला तर त्याच्याबाबतही आपली माहिती उपलब्ध होणार आहे, जेणेकरून चुकीचा लाभार्थी आपल्या यादीमध्ये येणार नाही. आणि अशा प्रकारे सर्वसामान्यांना जास्तीत जास्त याचा फायदा होण्यासाठी आपण या तहसील कार्यालयामार्फत संजय गांधी शाखेमार्फत ह्या QR कोडचा वापर आपण चालू केलेला आहे. सदर योजनेसाठी माननीय जिल्हाधिकारी सर पंकज आशिया सर असेल, ॲडिशनल कलेक्टर सर असेल, कोळेकर सर असतील, माननीय प्रांत सर असतील, सावंत पाटील सर असतील, यांचं आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि त्याचाच AI असेल किंवा आपली जी टेक्नॉलॉजी आहे त्याचा वापर आपण आपल्या कामकाजात जास्तीत जास्त करून सर्वसामान्याला जेवढा बेनिफिट देता येईल त्याचा आपण काम करीत आहोत. याचा आपण वापर कराल आणि लाभ घ्याल असं मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.